मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि येणाऱ्या नवीन नवीन जागांचे अपडेट रेग्युलर मिळवा. मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी मंडणगड तालुक्यातील सडे या गावामध्ये आठ एकरची जमीन घेऊन आलो आहोत. मित्रांनो, ही जागा आहे शेतीची आणि ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा दाखला असणे गरजेचे असते. असे दाखले आम्ही कायदेशीर बनवून देतो, जेणेकरून तुम्ही अशा सुंदर जागा विकत घेऊ शकता. महत्त्वाचे म्हणजे ही जागा गावातील डांबरी रोडला लागून आहे. जागेपासून चालत अंतरावरती वाडी वस्ती देखील आहे आणि या जागेच्या जवळ लाईटीचे पोल आलेले आहेत. हा पूर्ण माती प्लॉट असून प्लेन प्लॉट आहे. पाण्यासाठी या जागेमध्ये तुम्हाला विहीर किंवा बोर करावी लागेल.
कुठवर आहे ते सांगा मला.
या जागेमध्ये तुम्ही शेती आणि फळबागा लागवड करू शकता. इथे तुम्ही गुरेपालन, शेळीपालन किंवा कोंबड्यापालन यासारखे व्यवसाय देखील करता येतील.
हा जुना आहे का चालू आहे? जुना आहे ना?
ही जागा येणे करून प्लॉटिंग करता येईल. हे मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे तुम्हाला इथून पुढे महाड, खेड आणि दापोली, त्याचप्रमाणे वेळास येथे सहज जाता येते.
तिकडे कुठे गेली? तिकडे किती आहे?
वाडी वस्ती जवळ असल्यामुळे येथे तुम्हाला घर बांधून राहता देखील येईल. मंडणगड एस टी स्टँडपासून या जागेचे अंतर दहा किलोमीटरचे आहे आणि मुंबई आणि पुण्याहून इथे येण्यासाठी तुम्हाला एकशे पन्नास ते एकशे सत्तर किलोमीटर म्हणजे जवळजवळ साडेचार तास लागतात.
तिकडे कुठवर आहे?
ही जागा डांबरी रोडला लागून असल्यामुळे या जागेला महत्त्व आहे. मुंबई गोवा हायवे या जागेपासून एक तासाच्या अंतरावरती आहे आणि इथून पुढे दापोली आणि खेडला जाण्यासाठी सुद्धा तुम्हाला एका तासाचे अंतर आहे.
हा कुटणीच्या तिकडे पण आहे ना?
तेव्हा मित्रांनो, अशी ही सुंदर जागा घेण्यासाठी तुम्ही आमच्या नंबरवरती फोन करू शकता. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.
पुरी माल आहे, टेबल आहे.
टेबल आहे तिथे ना, घेऊन काम.
थांबा, मेन रोड पण घेतोय ना.